श्री स्वामी समर्थ. Vaishali voice चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत अक्षय तृतीयेला करण्यासाठीचे 5 असे खास उपाय, त्यामुळे आपल्या वास्तूला कधीही अपाय होणार नाही असे हे उपाय आहेत. चला व्हिडिओला स्टार्ट करूयात. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त आहे. या दिवशी केलेले सत्कार्य, खरेदी, कर्म अक्षय राहते, अर्थात त्यात कधीच घट होत नाही. म्हणून ज्या गोष्टींचा साठा आपल्याकडे वाढावा असे वाटते त्या गोष्टींची सुरुवात या शुभ मुहूर्तावर करावी. अक्षय तृतीयेला अनेक जण सोने खरेदी करतात, त्याला पर्यायी गोष्टी जाणून घेऊयात. यंदा 10 मे रोजी अक्षय तृतीया आहे. हा दिवस आणखी लाभदायक व्हावा म्हणून असे 5 सोपे उपाय आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. 1. अक्षय तृतीया हा शुभ मुहूर्त म्हणून ओळखला जातो, त्यामुळे हा दिवस एखाद्या उत्सवाप्रमाणे साजरा करायला हवा. यासाठी दिवाळीत आपण दिवा पणती लावून रोषणाई करतो, त्याप्रमाणे अक्षय तृतीयेला दारात मातीचा दिवा लावून लक्ष्मीचे स्वागत करावे आणि तिचा आशीर्वाद लाभावा म्हणून प्रार्थना करावी. 2. हिंदू संस्कृतीत प्रत्येक पूजेत ऋतुकालिक फळाफुलांचा पूजेत समावेश केला जातो. सध्याच्या ऋतूचा आणि सर्व फळांचा राजा आंबा एव्हाना बाजारातच काय तर घराघरातही दाखल झाला असेल. तो उपलब्ध नसेल तर अन्य कोणतेही फळ देवपूजेत ठेवून सुखसमृद्धी प्राप्तीसाठी प्रार्थना करावी. 3. कापूस. कापूस हे सुबत्तेचे लक्षण आहे, म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी थोड्याशा कापसाची वस्त्रे करून किंवा देवाला कापसाचे आसन करून त्याची पूजा करावी. त्यामुळे घरात सुबत्ता कायम राहील. 4. मीठ. मीठ केवळ आहारशास्त्रात नाही तर वास्तुशास्त्रातही अतिशय महत्त्वाचे आहे. आयुर्वेद तसेच ज्योतिषशास्त्र देखील मिठाचे महत्त्व अधोरेखित करते. मिठाशिवाय अन्न अळणी लागते, ते योग्य प्रमाणात आहारात असेलच पाहिजे. शिवाय धनसंपत्तीसाठी देखील मिठाची पूजा केली जाते. अक्षय तृतीयेला वाटीत मीठ घेऊन त्याची पूजा करावी. मीठ सागरातून मिळते आणि लक्ष्मी ही सागर कन्या असल्यामुळे मिठाच्या पूजनाने ती प्रसन्न होते अशी मान्यता आहे. 5. तुळस. तुळशीची पूजा केवळ उत्सव प्रसंगी नाही तर दैनंदिन जीवनातही केली जाते. तुळशीच्या पूजेने आणि सेवनाने आयुरारोग्य लाभते. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर देवीकडे आरोग्यवृद्धीचे दान पदरात पाडून घेणे याहून शुभ काय. त्यामुळे तुळशीची सागर संगीत पूजा करून निरोगी आयुष्याची मनोकामना करावी.